गरिबांसाठी सुरू केलेली योजना हे सुरू राहील म्हणजे सुरू राहील. सरकार येतील बंद करता येणार नाही, ज्याच्यामुळे गोर गरिबांचा फायदा होतो. तुम्ही फक्त आपल्या सरकार निवडण्यासाठी जो गरीब गरिबाच्या निवडून जाणे जो मतदान करतात ते तुम्ही त्याचा फायदा घेत आहे, म्हणून तुम्हाला आवर्जून सांगतो.
महायुती सरकार मुर्दाबाद, महायुती सरकार मुर्दाबाद, महायुती सरकार मुर्दाबाद. देवा भाऊ होश में आओ, देवा भाऊ होश में आओ, अजीत भाऊ होश में आओ. शिवभोजन का अनुदान,
शिवभोजन हमारा हक है.
महायुती सरकार मुर्दाबाद. देवा भाऊ होश में आओ, देवा भाऊ होश में आओ, अजीत पवार होश में आओ. शिव शिवभोजन का अनुदान जल्दी मिलना चाहिए, शिवभोजन का थकीत अनुदान जल्दी मिलना चाहिए, अनुदान जल्दी मिलना चाहिए.
होश में आके बात करो.
महायुती सरकार मुर्दाबाद, अजीत पवार होश में आओ.
पराते माजी नगरसेवक, शिवभोजन संचालक आहे मी. गेल्या मागील सहा महिन्यापासून शिवभोजनाचे देयक प्रलंबित आहे. एक एक दोन हजार वीसच्या अनुषंगाने महाआघाडी सरकारने ही योजना सुरू केली आणि योजना सुरू केली तेव्हापासून कोणत्याही प्रकारे शिवभोजन केंद्र चालकांना आर्थिक अडचण आली नाही. दरमहा नियमितपणे बिल आम्हाला मिळत होते. परंतु मागे जे युती शासन आली, युती शासनानंतर काय घाट झाला आणि काय काय षडयंत्र आहे या शासनाचं शिवभोजनाच्या केंद्र चालकाच्या विरोधात, तर यांनी शासन आल्यानंतर मागील वर्षभरापासून प्रलंबित करता करता आज सहा महिन्याचे अनुदान पूर्णतः प्रलंबित आहे. आम्हाला वारंवार तगादे लावूनसुद्धा आम्हाला आम्ही वारंवार पत्र दिलेलं आहे, मंत्र्यांना पत्र दिले, आमदारांचे पत्रसुद्धा वित्तमंत्र्यांना दिले, अन्नधान्य वितरण मंत्र्याला दिले, मुख्यमंत्र्यांना दिले, परंतु अजूनही शिवभोजनाचे जे अनुदान आहे त्या बजेटमध्ये नोंद करण्यात आलेली नाही, तरतूद करण्यात आलेली नाही आहे. दोनशे सत्तर कोटी वार्षिक कोटी रुपये याच्यासाठी लागते, परंतु फक्त सत्तर कोटी याची तरतूद करून ठेवलेली आहे. त्यामुळे शासनाला आमचे पैसे द्यावायचे आहे का नाही हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आपण बघतो की लाडक्या बहिणीला पैसे दिल्या जात आहे, त्याच्यासाठी आमच्या कोणत्याही प्रकारे वाद नाही आहे. चांगली योजना आहे, शासनाने ते राबवायला पाहिजे, परंतु त्याच्या त्या त्याचे कारण देऊन आमचे पैसे जर थांबवत असेल तर शासनाला याची गंभीर दखल भविष्यात घ्यावं लागत आहे. पी डब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्ट कंत्राटदार आत्महत्या करीत आहे, त्याच्यामुळे शिवभोजन आमच्या संचालकाच्या आत्महत्येची वाट तर बघत नाही ना, हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे शासनाने लक्ष द्यावे आणि याची नोंद घ्यावी. आजपासून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आम्ही याच्यानंतर प्रत्येक आमदाराच्या घरावर जाऊन धरणे आंदोलन, ढोल ताशा पथक घेऊन त्यांच्या घरावर टाळी वाजवा आंदोलन करणार आहोत आणि मुख्यमंत्र्याच्या घरावर सुद्धा जाऊ आणि पालकमंत्र्याच्या घरावर सुद्धा जाऊ. त्याच्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी विनंती करतो की शासनाने आमच्या बिलाची गंभीर दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
किती पैसे वाचले?
तरी जवळपास आमचे सहा महिन्याचे नागपूर शहर आणि जिल्ह्याचे जवळपास जवळपास सहा सातवा महिना लागलेला आहे.
एकशे तेहतीस करोड बाकी आहे.
तीन करोड रुपये जरी महिना पकडला तरी एकट्या नागपूर जिल्ह्याचे अठरा ते वीस करोडच्या जवळपास प्रलंबित आहे.
पूर्ण महाराष्ट्राचे एकशे तेहतीस करोड बाकी आहे.